शिराळा तालुक्यातील मनदूर गावात पूल वाहून जाऊन नागरी वस्तीचा संपर्क तुटलाय. शाळकरी मुलं आणि जनावरांचे हाल होत आहेत. SANGLI जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील मनदूर हे शेवटचं गाव आहे आणि या गावात फरशी पूल हा पाण्यात वाहून गेलाय. चांदोली पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसात मुसळधार पाऊस झाल्याने अनेक पूल पाण्याखाली गेलेत. सुमारे 148 मिलीमीटर पावसाची नोंद या 24 तासातील आहे. मनदूर गावातील हा छोटा पूल पावसाच्या पाण्याच्या प्रवाहानं वाहून गेल्याने जनजीवन विस्कळीत झाले. तर पुलाच्या पलीकडे 350 लोकांची लोकवस्तीशी संपर्क तुटलेला आहे. शाळकरी मुले शाळेपासून वंचित राहत आहेत आणि दूध, दुभती जनावरे आणि चारा यांचा अभावी हाल होत आहेत. पूल मंजूर असूनही गेल्या 6 वर्षापासून नवीन पुलाच्या प्रतीक्षेत हे गावकरी आहेत. पर्यायी रस्ता हा हिंस्र प्राण्यांनी घेरल्याने त्या मार्गावरून दळणवळण करणे जिकिरीचे धोकादायक असल्यानं ते टाळलं जात आहे. यापूर्वी त्या मार्गावर बिबट्याने आणि गवारेड्याने लहान मुलांवर हल्ला चढवल्याची घटना घडली आहे आणि लवकरात लवकर पूल व्हावा यासाठी नागरिक प्रयत्न करत आहेत.
मी हनुमंतराव पाटील या विभागाचा जिल्हा परिषद सदस्य. मंदूरमध्ये आता पलीकडे एक नागरी वस्ती आहे. त्या नागरी वस्तीचा आणि गावाचा गेली 4-5 दिवस झालं पूर्णपणे संपर्क तुटला आहे. प्रतिवर्षी या विभागामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो, त्यामुळं पूर्णपणाने तिकडचं हे दळणवळण आहे. पलीकडच्या ज्या महिला किराणा या मालासाठी येणाऱ्या महिला असतील, दूध घेऊन येणाऱ्या महिला असतील, जनावरं चारायसाठी जाणाऱ्या महिला असतील, अंगणवाडी आणि प्राथमिक शाळेला येणारी मुलं असतील, ती पूर्णपणाने इथं बंद झालेली आहेत. आता ती मुलं जर गावामध्ये परत शिक्षणासाठी आणायची म्हटलीत किंवा दळणवळण पूर्ववत करायचं म्हटलं तर 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावरून फिरून यावं लागतं. मात्र त्या 2.5-3 किलोमीटरच्या अंतराच्या परिघामध्ये अनेक बिबटे आणि अनेक गवे तिथं आहेत. आणि यापूर्वीच्या काळामध्ये या विभागामध्ये गव्यांनी आणि बिबट्यांनी लहान मुलांच्यावर अनेक वेळा अटॅक केल्याची आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं हा पूल तात्काळ व्हावा, कारण हा पूल आता जर परत तुटला तर इथली घरं पाण्याखाली जाणार आहेत आणि खाली जी जमीन आहे ती पूर्णपणे जमीन धुवून जाणार आहे. यापूर्वी अनेक वेळा इथली जमीन धुवून गेलेला आहे. तर ह्याचा तात्काळ बंदोबस्त प्रशासनाने करावा अशा पद्धतीची मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.